नमस्कार मंडळी. काल रस्त्याने चालत होतो, असंच चक्कर मारायला गेलो होतो म्हणून. तेव्हा काही तरुण स्त्रिया, पोक्त स्त्रिया आणि काही वृद्ध म्हणजे वृद्ध स्त्रिया, प्रौढासुद्धा होत्या त्यामध्ये. एक ग्रुप थोडासा एकमेकाशी बोलत चालला होता. चालता चालता त्यांची जी चर्चा चालली होती ती सहजपणे माझ्या कानावर येत होती. मी अंतर राखून चालत होतो तेव्हा ऐकायला आलं, चला ग बाई, आली ती वटपौर्णिमा, पुन्हा त्या वडाची पूजा. काय बाई आमच्या घरातल्यांना त्याचा सोस आहे. म्हणे नवरा म्हणून समजून त्याच्यासाठी आणि स्वतःसाठी जन्मोजन्मी म्हणजे सात जन्म हाच पती मिळावा म्हणून पूजा करायची. पण खरं सांगू का, काय ग बाई, मला काय माहीत असणार आहे की माझा पुढचा जन्म माणसाचा आणि तो स्त्रीचाच असेल म्हणून, किंवा मग यांची तरी काय खात्री आहे की ते पुन्हा मानव जन्मात येतील आणि माझंच त्यांच्याशी लग्न होईल. दुसरी थोडीशी गरीब वाटणारी नऊवारी साडीतली बाई तेवढ्यात मागं वळून तिला म्हणाले, अहो तुम्ही एवढ्या शिकल्या सवरलेल्या, तुम्ही मनापासून खरं सांगा बरं, असं वाटतं का तुम्हाला मनापासून की हाच पती मिळावा पुन्हा पुन्हा साती जन्मात? आमचं दलिंदर तर बघा ना, उठसूट दारू पिऊन येतं, कधी माया करतं, कधी मारतं, नुसता पोरावडा घरात. आणि याला काय मी असाच काम करून काम करून सात जन्म सांभाळायचा आणि याने नुसते दारू ढोसून पडून राहायचं. तेवढ्यात तिच्याच शेजारी असलेली शहरात वाढलेली एक स्त्री तिला म्हणाली, अहो तुमचं काय सांगता ताई, आमच्या फ्लॅटमध्ये आणि बंगल्यांमध्ये राहणाऱ्यांची दुःख फारशी वेगळी नसतात. तोंड धरून बुक्क्याचा मार, मोठमोठ्या पार्ट्या काय, मान अपमान काय त्यामध्ये, कॉर्पोरेट टेन्शन्सच्या नावाखाली, आणि माझी पोझिशन, माझी राणी, माझा स्टेटस, या अशा अनेक कारणांनी आमच्यावर सुद्धा रुबाब दाखवलाच जातो. आणि बाईचा त्रास चुकला आहे का कधी? प्रोफेशनल राहा हे असं एकीकडे सांगत त्यातले त्रास तर सोसावे लागतात. आणि सासू म्हणते म्हणून मनात असो वा नसो वडाची पूजा करायची. थांबा थांबा, एक मुद्दा आठवला मला. किती जणी एकत्र येऊन त्या वडाला आपला पती समजून दोरे गुंडाळतात. साड्या काय, दागिने काय, दूध पाणी, आंबे, दिवे काय लावतात. खरं सांगता, मनापासून सांगते, मी काही परंपरेविरुद्ध नाही, पण वर्षातून एकदाच त्या कुठल्या तरी सोसायटीच्या आवारात नाहीतर कोणत्या तरी देवळाच्या भोवती वाढलेल्या वडाला शोधून त्याची दोऱ्याने आवळून पूजा करायची.
हल्ली आम्हाला वेळ नाही म्हणून आम्ही फांद्याच विकत आणतो आणि त्याचीच पूजा करतो. काय डोंबलं मेलं या पूजेत आहे. तेवढ्यात त्या आजी काय म्हणते आपण ऐकूया बरं का, कारण आजीने तिला जरा थांबायला सांगितलं. थांब थांब, मी तुझ्याशी बोलते. मला तर वाटतं बाई, वटसावित्रीची पूजा ही कुठल्या तरी गुरुजीला दान देण्यासाठीच निर्माण केली. मग मला एक सांगा, त्या पूजा सांगणाऱ्या बाया मला तर इथं कधीच दिसल्या नाहीत. म्हणजे पूजा सांगणाऱ्यांच्या बाया बरं, त्या करतात का कधी घरी पूजा? मला त्यांची प्रश्न उत्तर ऐकून खूपच गंभीर वाटायला लागलं. चर्चेतून अनेक मुद्द्यांवर माझे विचार वडाच्या फारंब्याहून लोंबकळू लागले. खरंच कुणीही प्रथा निर्माण केली? या प्रथेचा मूळ उद्देश काय आहे? का पूर्वी उदरभरणासाठी काही विप्रांसाठी हे व्रत सुरू झालं? काळानुसार नेमका विचारसरणीत काय फरक पडलेला आहे? आणि या सगळ्या व्रताची गरज आहे का? गरज असेल तर आपण स्वतः सात जन्म पुन्हा पुन्हा जन्माला यायला आणि संसारातल्या हाल अपेष्टा, सुखदुःख, पुन्हा तोच संयोग वियोग यासाठी तयार आहोत का? मला एक विचार पडला. जेव्हा भक्तिमार्गाला स्त्री पुरुष लागतात, परमार्थाच्या वाटेमध्ये चालायला लागतात, तेव्हा अनेक ज्ञानी माणसं त्यांना या संसार चक्रातून बाहेर पडायचं आहे, पुन्हा पुन्हा जन्ममरणाच्या किंवा गर्भवासाचा तुम्हाला त्रास नको यासाठी उपासना किंवा साधना सांगतात. मग या वडाच्या पूजेचं महत्त्व काय? आणि एक महत्त्वाचा मुद्दा जो माझ्यासमोर आला, ठराविक जाती बांधव या गोष्टी किंवा तेथील स्त्रिया या व्रताची उपासना करतात आणि ज्या ज्ञाती बांधवांमध्ये अशा पद्धतीची व्रतं किंवा सण नसतील त्यांचं काय होतं? त्यांच्या वाट्याला काही उणेपण येतं का? का त्यांच्या पतीची आयुष्य दीर्घायुष्य नसतात? माझ्या मनात या साऱ्या विचारांच्या पारंब्यांचा झुला इतका हलायला लागला की मी चिंतन करायलाच लागलो. मित्रांनो, मी चिंतनाचा प्रयत्न करणार आहे. खरंच या स्त्रीवर्गाने विचारलेले प्रश्न अगदी सत्य आहेत आणि वास्तवाशी धरून आहेत. माझ्याही मनात प्रश्न उभे राहिले, कोणी केली ही प्रथा निर्माण? व्रताच्या नावाखाली काही विज्ञानाधिष्ठित गोष्ट आहे का? कारण आत्तापर्यंतच्या सगळ्याच सणांच्या पायामध्ये, व्रतांच्या पायामध्ये अनाहूतपणे लपलेलं विज्ञान असतं, याची अभ्यासपूर्ण जाणीव अनेकांनी दिलेली आहे. पण हेही असलं खरं तरी केवळ परंपरेसाठी पूजा जर केली तर मग कुठल्याच घरामध्ये वाद झाले नसते, कारण पती हा चांगला परमेश्वर या पद्धतीनेच पूजला जातो. पण खरंच आजकाल पती पत्नींचे संबंध एवढे प्रेमाचे आणि सलोख्याचे राहिले आहेत का? तसं असतं तर मग आपण ऐकतो की डायव्होर्सचे खटले हे वर्षानुवर्ष चालू असतात आणि एकमेकाला सांभाळून न घेता कसं तरी तडजोडीमध्ये आयुष्य काढणारी हजारो जोडपी आहेत. मग याचबरोबर या व्रताकडे बघत असताना असंही वाटतं की स्त्रीवर्गावर पुरुषसत्ताक धर्म मार्ती मार्तंडांनी केलेली ही बळजबरी तर नाही ना? कारण पूर्वीच्या काळी, अर्थात ही लोकवदंता किंवा आजकालच्या शब्दामध्ये मिथ म्हणूया, यम कधी येतो आणि कधी प्राण नेतो हे नासातल्या प्रगल्भ वैज्ञानिकांना सुद्धा न उलगडलेलं कोडं आहे. पण सावित्रीने मात्र त्या यमधर्माशी चर्चा केली, त्याच्याशी संवाद केला आणि आपल्या स्मार्ट बुद्धीने त्याला पेचात पकडून आपल्या नवऱ्याचं आयुष्य परत मिळवलं. बघा बरं, तिला ते यम पाहण्याचं ज्ञान होतं असं आपण इथं गृहीत धरायला हरकत नाही. पण मला माझ्या वाचण्यामध्ये रामायणाची एक कथा, म्हणजे जेव्हा परब्रह्म परमेश्वर श्रीरामचंद्र होते, अवतार संपण्याची जेव्हा वेळ आली होती तेव्हा यमधर्माने काळाचं रूप घेऊन त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली असा उल्लेख केलेला आहे. इतर अवतारात मात्र देवस्वरूपाला सुद्धा या यमाला सामोरं जावं लागलेलं आहे. हा विषय मी या इथे संपवतो, कारण मूळ वटपौर्णिमेचा जो भाग आहे तो मला पुढे जाऊन सांगायचा आहे. आपण त्या वटपौर्णिमेच्या विचारांवर थोडंसं मंथन करणार आहोत. तोपर्यंत तुमच्या अंगणात एखादं वडाचं झाड दिसतंय का पहा, कारण ते सुवासिनींची वाट पाहत असतं. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.